आजचं जे सेशन होतं ते सरप्रायझिंगली आम्हाला रात्री कळालं, तर त्याला मागचा पुढचा विचार न करता होकार आम्ही भरला. त्यानंतर सकाळी असं वाटलं की उशीर होतोय की काय, पण वेळेत पोचलो. आणि ह्या दैनंदिन जीवनामध्ये कामाच्या व्यापामध्ये सरांचं म्हणजे शाक्य सरांचं म्हणा, प्रशांत सरांचं म्हणा, यांचं मेडिटेशन होत असतं, करत असतात आवर्जून. पण काहीतरी कामाच्या व्यापामुळे आमचं होत नाही, खरं स्पष्ट बोलायचं झालं तर. आणि ॲज अ मेडिटेटर 2 शिबिर झालेत. त्याच्यानंतर जे शिबिरानंतर आल्याच्यानंतर जी स्फूर्ती असते की बाबा घरी आपण महिना 2 महिने सातत्याने सकाळी किंवा संध्याकाळी आपण मेडिटेशन करत असतो. संडेला किंवा इतर जे उपसत्ताचे दिवस आहेत, अष्टमी म्हणा, अमावस्या, पौर्णिमा, या दिवशी एकत्र येऊन जे मेडिटेशन करतो, त्याच्या व्यतिरिक्त आज या ठिकाणी आपण जे काही अनुभव घेतला आहे मेडिटेशनचा, तो पण त्या दिवसाच्या वरचा अनुभव आहे. म्हणजे सांगायचं झालं तर एक व्हायब्रेशन जसे म्हणतो आपण, व्हायब्रेशन्स इथं जरा स्ट्रॉंग आहेत, जेणेकरून निसर्गाच्या सानिध्यात असल्यामुळे ही लेणी, ही केव्ज ही तपलेली भूमी आहे. आणि सुरुवातीला मला थोडा त्रास झाला, पण नंतर मन एकाग्र झालं. त्याच्यानंतर मग कळालं नाही कसा वेळ निघून गेला. आणि याच्या अगोदर पण मला एक संधी मिळालेली आहे वॉकिंग मेडिटेशन करायची, तर मला त्याचा थोडा म्हणजे आज पण एक परिस्थिती आली की ते म्हणजे मी चालत स्लो होतो, पण त्या स्लो चालताना पण मला घाम आला होता. आता हा मी <laughs> सरांना प्रश्न विचारणार आहे नंतर. <laughs> चालत जरी स्लो होतो तरी मला त्याच्यामध्ये घाम आला. म्हणजे असं काही नाही मी चुकीचं केलं आहे की अजून काही बरोबर केलं म्हणजे ते विचारायचं आहे. तर एकंदरीत अनुभव माझा छान होता. आणि जसं की हे जे लेणे आहेत, ह्या माझ्या माहितीनुसार ह्या पूर्वी ध्यानासाठी आणि यासाठीच बनवलेल्या आहेत. तर आपण पण त्या गोष्टीचा लाभ घेतला पाहिजे. दर रविवारी म्हणा, दर एखादा जो कार्यक्रमाचा निमित्त असो, कोणत्या सुट्टीचा, पौर्णिमेचा, त्या दिवशी आपण खरंच इथे एकत्र येऊ आणि याला अजून प्रोत्साहनपर ह्या लेण्यांचा आपण अशा प्रकारे अस्तित्व पुढे आणण्याचा प्रयत्न करू.